नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण ओव्हरी कॅन्सर म्हणजे अंडाशयाचा कॅन्सर याविषयी जरा बोलणार आहोत. तर हा अंडाशयाचा कॅन्सर स्त्रियांमधला फार कॉमन कॅन्सर आहे आणि गंभीर स्वरूपाचा कॅन्सर आहे. स्त्रियांमधला स्तनाचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, ज्याला सर्विक्स कॅन्सर म्हणतात, त्यानंतर ओव्हेरियन कॅन्सर किंवा अंडाशयाचा कर्करोग ह्याचा नंबर लागतो. ओव्हेरियन कॅन्सरची कुणाला होतो किंवा ह्याची कारणं काय, तर याचं सगळ्यात मुख्य कारण आहे ते म्हणजे हेरिडिटरी, ज्याला आपण फॅमिलियल कॅन्सर म्हणतो. बऱ्याच स्त्रियांना त्यांच्या फॅमिलीमध्ये, विशेषतः आईच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे आई, आजी किंवा मावशी किंवा बहिणी ह्यांना स्तनाचा किंवा ओव्हरीचा कॅन्सर झालेला असतो, तर हा कॅन्सर त्यांच्या पुढच्या पिढ्यांमध्ये जातो. ह्याला हेरिडिटरी ब्रेस्ट ओव्हेरियन कॅन्सर असं म्हणतात. हा जनरली जीन्स लेव्हलवर काही चेंजेस झालेले असतात. उदाहरणार्थ BRCA1 आणि BRCA2 नावाचे जे जीन्स असतात ते त्यात काही बिघाड झाल्यामुळे असा फॅमिलीमध्ये हा कॅन्सर होऊ शकतो. तसं फॅमिलीमध्ये होण्याचं कॅन्सर तसं कमी आहे, पण जर अर्ली किंवा यंग एजमध्ये किंवा वयाच्या 40मध्ये वगैरे जर अंडाशयाचा कॅन्सर झाला असेल आणि फॅमिलीमध्ये आणि कुणाला असा कॅन्सर असेल तर त्याला हा अनुवांशिकता आहे असं म्हणता येईल. दुसरं एक कारण म्हणण्यापेक्षा हाय रिस्क कॅटेगरी असं म्हणता येईल, ती म्हणजे ओल्ड एज, म्हणजे वयाच्या 60 वर्षानंतर, 65 वर्षांनंतरच्या स्त्रियांना ओव्हेरियन कॅन्सर होण्याचं प्रमाण जरा जास्त असतं. त्याचबरोबर इतर कारणं जे करून ज्या स्त्रियांना मूलबाळ नाही आहे किंवा ज्यांचं पहिलं बाळंतपण वयाच्या 35 नंतर किंवा 40 नंतर झालेलं आहे, किंवा ज्या स्त्रिया इस्ट्रोजेन नावाच्या हॉर्मोन्स चा वापर जास्त केलेला असतो कुठल्याही कारणासाठी, अशा स्त्रियांना ओव्हेरियन कॅन्सर होण्याची शक्यता थोडी जास्त असते. तर ही झाली ओव्हेरियन कॅन्सरची होण्याची कारणं. तुम्हाला अजून काही शंका असतील किंवा काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा. आमची टीम तुम्हाला लवकरात लवकर त्याचा रिप्लाय देईल. धन्यवाद.